फर्स्ट टाइम बनवलेली आहे आपण बिर्याणी घरी. हे बघ कसा आज वाडा आलाय. एका गावावरून दुसऱ्या गावाला आला का वाडा?
हो, आज वाडा आलाय तिथून बालवडीवरून आला असता तिकडं सह्याद्रीला, सह्याद्रीच्या डोंगराला आला टाटा कंपनी.
एवढं बिराड लादून आणलो होय.
मग काय केलं?
आता सगळं पाडायचं, इथं घर बनवायचं का नवीन?
नवीन घर बनवायचं.
जेव्हा सकाळी टेम्पोने आणलं होतं.
काय बिराड.
कुत्रा पण आला ट्रॅव्हल करत आमच्या, चालत चालत पायी प्रवास केला त्याने, म्हातारा झाला तो आता.
नमस्कार मित्रांनो, हो कांदा चिरलाय, कोथिंबीर चिरली या. आता पहिला टाइम आहे बिर्याणी बनवायचा. मटण बिटन आणलं या, आता बिर्याणी बनवायची. कांदा तर आहे मापात आहे कांदा, म्हणजे चिरलाय व्यवस्थित. काम आता करून ठेवले. आता काळोख पण भरपूर आहे, लाईट तर काय नाही. आज म्हणलं बिर्याणीच मस्त खायची. बघू चिकन बिकन मॅरिनेट केलं या, हो का ठेवले मस्त बनवून अगदी काय पडवून आहे म्हणून झाका बिका व्यवस्थित. आता थोड्या टायमात बनवत होता. आता चुलीवर बनवायची ना,
पहिल्यांदाच बनवायचं चाललंय आज.
पहिल्यांदाच बनवायचं काम आहे. कारण कसं झालं
होता ते बघा बघा आवाज.
बघू, लोक खाते ते, लोक म्हणतात असं बनवतात, आपण चुलीवर बनवून बघू म्हणलं कसं काय बनतंय बघू. पण जाळ कसा आहे मस्त चुलीचा.
मग चुलीवर चूल नाही ती.
हा बघा ना चुलीवर खाणं.
गॅसला बटन असतं कमी जास्त कराय.
ह्याला बटन आहे का? ह्याला कमी करायचं बटन आहे काय नाही.
टाक टाक.
एका मिनिटातच लाल झालाय.
चाल मग जाळ हे तापतोय.
गॅस आहे का दावा?
तू काय गॅस नाही,
हळू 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 झालाय.
तुझा हळूहळू चालायचा गॅस नाही, किती खपलं तरी चालेल. कारण हे आपल्या रानातली फाटी आली, जमा करून आणलेली झाली. ही बांधाला झाडं बिडं असते ना, राखल्यामुळं समज होते या फाटी होती, झाड पण उभं राहते या. केलं तर समज होते, पण करणारा पाहिजे.
ते आपल्याला एवढी आयडिया नाही
हा म्हणजे माहिती नाही, पहिल्याच टाइम आहे ना.
कसं बनवतात काय, तरी पण आपण ट्राय.
हा चालू काय केलं तर समजा माहिती पडेल, नाही केल्यावर काय. आता चिकन टाकतो या, चिकनचं का काम चाललंय टाकायचं. ह्याच्यावर काय हे डोळ्याला जोर खावा लागतो या, आणि गॅसवर काय नाही, जोर नाही, त्याला दूर लय खावा लागतो. हे मॅरिनेट केल्यामुळं ना त्याला मसाला, घरचा मसाला, सर्व मसाला बिसाला समजा त्यात टाकलेला आहे. म्हणजे आता काय टाकायचं त्याला, हे नाही एवढी समजा टाकून ठेवलेलं आहे. आता अर्ध काम झालं या, बिर्याणी राईस बी जाय घातली या. आता हे झाल्याच्या नंतर ते पण घालू. भात टाकायचं काम चाललंय का? पाणी गरम झालं का?
पाणी झालं ना गरम.
काय जर फाटी पण चांगली गावली, गोळा करावा लागते या.
काय माझी बावणी आणली जाऊन.
बावनी आणली.
मग काय,
मग
पाच वाजले वाड्याला याला.
वाडा आज बराच लांब आला, वाडा बराच लांब आला.
राईस आता सत्तर ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा, जास्त पण म्हणजे सगळं शिजवायचं नाही. जिरे वगैरे टाकले, थोडं तेल पण टाकले,
सारं चाललंय म्हणजे नवीनच पदार्थ चालले या.
आज पहिल्यांदाच राईस बनवतोय आम्ही, तर अजून नाही बनवले.
हा पहिल्यांदाच.
पोरांनी खाल्ली असन कुठं, पण आम्ही चुलीवर नाही बनवले अजून.
थोडा शिजवून द्यावा लागेल त्याला.
काय हे जुन्या लोकांना आता नवीन निघलं, पण असं चुलीवर बनवलं तरच ते पण चविष्ट लागणार आहे. आपण हॉटेलात समजा कोणी खाल्लं तरी काय त्याला असा रंग आहे का? शिव खालचं जास्त घे पण खालचं
आता आपण लेअर लेअरिंग करतोय आता आपण. हम्म सगळं तेवढं दाखवून घे.
आपली रानातली आता आपण पार पाच वाजता या जागेवर आलो. आई कमी जास्त एक एक वस्तू राहिली तर असं त्यातच घ्यायचं बघून. चित्राब पाजणी टुपणी काय नू बाय नू बघायला लागतंय समजा रानातलं.
आता आपण ते राहिलेली कोथिंबीर ह्याच्यावरती टाकशील ते. आता हे व्यवस्थित करू राईस. हम्म कोथिंबीर टाका पाहिजे पसरवून. हम्म ठीक आहे, चल आता याच्यावरती व्यवस्थित बसणार झाकण, प- परत बसेल ना व्यवस्थित.
हम्म.
ते बारकं भांड होतं ना म्हणून
दम हाय इथं हाय
तर आता आपण थांब, त्याच्यावरती नाही ठेवायचं, चुलीवरती नाही ठेवायचं, तवा ठेवायच्यावरती.
मग तवा
हा तवा तवा पातेलं बसलं पाहिजे.
दम द्यायचा का?
तवा नको येऊ हाय बसते
नाही वरती नाही, चुलीवरती तवा ठेवायचा, तव्यावर तव्यावरती पातेलं ठेवायचं.
हा ते भांड ठेवली त्याच्यावरती.
तव्या होय दम तवा ठेवतो.
हा तर हे आता झालेलं आहे, आता फक्त दम द्यायचा राहिला बिर्याणीला. बिर्याणीला दम देऊ आहे का नाही नाना?
दम दिला जाता, दम दिली म्हणजे सरळ होईल ती.
हा दम दिल्याशिवाय सरळ नाही होणार का?
नाही ना, शंभराचं कोण नीट खाईल.
आता दम द्यायला लावली आपण, ठेवली बिर्याणी. वरती वरती झाकण, झाकणाच्या वरती वजन म्हणून काय ठेवले बा.
देऊ का?
अच्छा, चला आता बघू काय झालं बिर्याणी.
बस बस बस
आता रस्सा देऊ का?
बस. आता राईस आली या, तर बसतो जरा खायला. या मित्रांनो खायला.
बघ इकडं.
लई टेस्ट झाली बरं का. आणि चुरीव झाल्यामुळं भात बीत एक एकदम व्यवस्थित झालाय.
आता बनवलेली आपण बिर्याणी, थोडीशी खाली लागली.
नाही का आपलं?
फर्स्ट टाइम बनवलेली आहे आपण बिर्याणी घरी. तर काही कलर कलर टाकतात लोक मधल्या लेअरला, पण आपण कलर वगैरे काय टाकला नाही, त्याच्यामुळे थोडी तुम्हाला तशी दिसत असेल.